घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वसंत तात्या मोरे यांनी आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दुरंगी लढत होत असतानाच तिरंगी लढत अतिशय चुरशीची लढत होताना दिसत आहे, कारण वंचितने त्यामध्ये प्रवेश केलेला. त्याबद्दल आपण वसंत तात्या यांच्याकडून सविस्तर जाणून घेत आहोत. तात्या, कशी लढत होईल?
लढत ही जे की सुरुवातीला भारतीय जनता पार्टीला वाटत होतं, ज्यावेळेस उमेदवार घोषित झाल्या महिनाभरापूर्वी, त्यावेळेस ज्या वल्गना करण्यात आल्या होत्या की निवडणूक आम्ही एकतर्फी करू, परंतु मी दुसऱ्याच दिवशी सांगितलं होतं की निवडणूक एकतर्फी कशी होती मी बघतो म्हणून. कारण माझी वंचितची सगळी गणितं मागच्या दोन तीन महिन्यापासून मी जुळवत होतो. एक तारखेपर्यंत श्रद्धेय बाळासाहेबांचा निर्णय होत नव्हता एक एप्रिलपर्यंत एन डी ए आघाडीचा, आणि एक तारखेला त्यांची पहिली लिस्ट पडली, मी दोन तारखेला त्यांना जाऊन भेटलो आणि दोन तारखेला भेटल्यानंतर पाच तारखेला मी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. अगदी त्या दिवसापासून तर आजपर्यंत म्हणजे मला वाटतं की आज परवा दिवशी ज्यावेळेस फॉर्म काँग्रेसच्या उमेदवारांनी दाखल केला त्यावेळेस तीन चार उमेदवार एकत्र यावे लागले. उद्या भारतीय जनता पार्टीच्या फॉर्म सबमिशन होणार त्यासुद्धा चार पाच पक्ष एकत्र येणार आहेत. परंतु आज वंचितची एकट्याची ताकद पुणेकरांना आम्ही दाखवलेली आहे आणि मला वाटतं की आमच्यापेक्षा दहा पटीने त्यांना आता ताकद लावावी लागेल. हे त्यांच्या पुढं आम्ही पहिलं एक त्यांना स्ट्राईक दिलं आहे की आता बघू काय करतात पुढं. परंतु आमचा जो महत्त्वाचा विषय आहे पुणे शहरामधला विकासाचा, आम्ही पूर्णपणे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती नेणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणेकरांना जो त्रास होतोय, मग तो वाहतुकीचा असेल, पाण्याचा असेल, आरोग्याचा असेल, शिक्षणाचा असेल, या सगळ्या विषयांवरती वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक पूर्णपणे टार्गेट करून करेल आणि तीस तारखेनंतरनं खऱ्या अर्थानं प्रचारामध्ये रंगत येईल. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये श्रद्धेय बाळासाहेबांची निवडणूक सव्वीस तारखेला संपेल आणि ते पुण्यात आल्यानंतरनं मग पुढची रणनीती कशी असेल ते संपूर्ण पुणे शहराला कळेल. परंतु आम्ही सर्वोत्तम करू.
तर जाहीरनामा कधी करणार?
जाहीरनामा बाळासाहेब आम्ही बाकी सगळ्या गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बाळासाहेब आले की त्यांच्याकडनं त्याच्यामध्ये ते, आणि आम्ही असा पापड पसारा करत बसणार नाही मोठा एवढा अहवाल बिवाल काही, एक एक पाणी आमचा सगळा आराखडा असेल आणि त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठली गॅरंटी देणार नाही आहे, कारण गॅरंटी येणे वस्तूची दिली जाते, आम्ही गॅरंटी देणार नाही. आम्ही कामाच्या बाबतीमध्ये आम्ही वचनं देणार आणि ती पूर्ण करण्याचं काम आमच्याकडे राहणार पूर्णपणे.
वंचितचा आतापर्यंतचा इतिहास आहे की वंचितने पाठीमागच्या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीला धोक्याचे धोक्या दिलेला, म्हणजे सीटं पडली होती, बरेचशी त्यांची सीटं पडली होती लोक या विधानसभेमध्ये. तर या ठिकाणी पुण्यामध्ये वंचितने एंट्री केल्यामुळं काय घडल?
वंचितचाच खासदार पुणे शहरामध्ये होणार शंभर टक्के. कारण मी हे मी आज सांगत नाही आहे किंवा या ठिकाणच्या आमचे जे काही कार्यकर्ते आलेत ह्यांच्या टाळ्या वाजवण्यासाठी सांगत नाही आहे, परंतु समोरचे जे उमेदवार आहेत ना, हे उमेदवार नाही आहे, ते ठेकेदार आहेत महानगरपालिकेचे. त्यामुळे या ठेकेदारांच्या विरोधात आमची निवडणूक आहे. आमची निवडणुकीचा मुद्दा हा विकासाचा मुद्दा आहे आणि तो तुम्हाला तीस तारखेपासून हे कसे ठेकेदार आहेत हे आम्ही तुम्हाला समोर आणलेलं दिसेल. त्यामुळे मला वाटतं की वंचित बहुजन आघाडीला ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही मारणार, शंभर टक्के मारणार. मला वाटतं की एक इतिहास जे पुण्यात पिकतं ना ते देशात विकतं, त्याप्रमाणे पुण्यामधलं वंचितचा हा विजय झाल्यानंतर आमचा नेक्स्ट टार्गेट पुणे महानगरपालिका असेल. आणि या पुणे महानगरपालिकेमध्ये मी जास्त सांगणार नाही, परंतु या पुणे महानगरपालिकेमधला विरोधी पक्षनेता हा वंचित बहुजन आघाडीचा असेल. त्यामुळे आमची त्या दृष्टीने तयारी चालू असणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून मार्गक्रमण करणार भविष्यामध्ये.
मताधिक्य किती असेल?
बघा, मताधिक्य पंचावन्न ते साठ हजाराचं मताधिक्य असेल पुण्यामध्ये मन इथं वंचितला. कारण स्वतः ज्या टायमाला आम्ही अकोल्यामध्ये बाळासाहेबांच्या घरात बसलो, मी तर दहा हजार कमीच सांगितले, परंतु बाळासाहेबांचा जो काही अंदाज आहे, जो आडाखा आहे, मग त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं पुण्यातलं मतदान असेल, सकल मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल आणि जे काय माझ्यावरती प्रेम करणारा जो माझा फॅन फॉलोअर्स आहे, हे चारही जणांचा आम्ही एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कॉम्बो पुणे शहरामध्ये करणार. आणि त्याच्यामध्ये बाळासाहेबांनी तर म्हटले की मला तुम्ही तात्या तुम्ही पासष्ट हजाराच्या फरकाने निवडून आलेले असतात, पण मी तर म्हणलो साहेब माझे पन्नास ते पंचावन्न हजार म्हणलोय. आणि जे चित्र दाखवलं जाते, मला वाटतं हे चित्र चुकीचं दाखवलं जाते आणि ते चित्र तुम्हाला येणाऱ्या चार जूनला जो निकाल लागेल त्या निकालादरम्यान दिसेल की भारतीय जनता पार्टीचा हा फुसकाबार आहे पुण्यातला आणि तो फुसकाबार आपल्याला दिसेल.
तात्यांचा फॉर्म भरण्यासाठी महाराष्ट्राचे प्रियदर्शन तेलंग.
पुणे जिल्ह्यात आज शिरूर आणि चौतीस पुणे लोकसभाचा आम्ही नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी आलेलो आहोत. पुण्याचा जो काही विकास आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी सांगत आहे तो तुम्ही सगळे अनुभवत आहात. पुण्यातली वाहतुकीची कोंडी असेल, शिक्षणाचं माहेरघर असं पुण्याला म्हटलं जातं. पुण्याच्या महानगरपालिकेचा आपण जर बजेट बघितला तर माझा मोहोळांना प्रश्न आहे की तुम्ही कचरा व्यवस्थापनासाठी सतराशे कोटी रुपये खर्च करताय आणि शिक्षणासाठी फक्त चारशे अडतीस खर्च करताय, चारशे अडतीस कोटी खर्च करताय. हा पुण्याचा विकास शिक्षणाचा विकास नाही आहे. जी घोषणा भारतीय जनता पार्टी करताय ती फसवी घोषणा आहे आणि या फसवी घोषणेच्या आधारावर काँग्रेस जी चर्चा करताय ती सुद्धा फसवी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी जे फुले शाहू आंबेडकरांचा प्रवाह राजकारणामध्ये निर्माण केला आहे तो निर्माण करणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. ती आता टिकवण्याची जबाबदारी आम्ही सर्वांची आहे आणि ही टिकवण्यासाठी आम्ही आज वसंत मोरे तात्यांचं फॉर्म भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि आम्हाला आशा आहे की मोठ्याच्या मोठ्या मताधिक्याने वसंत मोरे तात्या हे निवडून येणार आहे.